लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
8 वर्षीय बालिकेला भरधाव कारने उडवल्यानं या भीषण अपघातात बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. 17 जून रोजी म्हणजे सोमवारी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास पाळे बुद्रुक शिवारातील अभोणा कळवण रोडवर एका भरधाव कारनं 8 वर्ष मुलीला उडवल्यानं या अपघातात तिचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार सुरगाणा तालुक्यातील मोठा माळ येथील रहिवासी दानेल कडाळी हे आपल्या कुटुंबासह मजुरी करण्यासाठी कळवण तालुक्यातील पाळे बुद्रुक येथील जगदीश देशमुख यांच्या शेतात शेतमजुरी म्हणून काम करत होते. त्यांची मुलगी संध्या दानेल कडाळी हिला अभोणाकडून कळवणच्या दिशेनं जात असलेल्या लाल रंगाच्या तवेरा गाडीच्या चालकानं रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून निष्काळजीपणानं भरधाव वेगात जात असताना मयत मुलगी रस्त्याच्या कडेनं पायी जात असताना तिला जोरदार धडक दिली. या अपघातात तिच्या डोक्याला आणि हातापायाला गंभीर इजा झाल्यानं तिचा जागीच मृत्यू झालेला आहे. दरम्यान चालक हा घटनास्थळावरून फरार झालेला असून पोलिसात नोंद करण्यात आलेली आहे. चालकाविरुद्ध कलम 304 अ, 279, 337, 338 आणि मोटार वाहन कलम 184, 134/177 प्रमाणे कळवण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेची माहिती मिळताच कळवण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक सोपान शिरसाट यांच्यासह पोलीस पथकानं घटनास्थळी पाहणी करत पंचनामा केला. या अपघाताचा पुढील तपास पोलीस अंमलदार तिडके करत आहेत. दरम्यान या धक्कादायक अपघातानं एका मजूर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. अपघातातील मयत मुलीला न्याय मिळवून द्यावा, दोषी चालकाला कडक शिक्षा व्हावी अशी मागणी कडाळी कुटुंबियांनी केली आहे. तुषार ढेपले, nashik news, Kalwan.